निवडणूक प्रचारात कोल्हे आढळराव आमने सामने. हरिनाम सप्ताहात आढळरावांनी ऐकलं डॉक्टर कोल्हेंचं संपूर्ण भाषण. लोकसभा निवडणुकीचा प्रचार रंगात यायला सुरुवात झाली आहे. त्यातच आज शिरूर लोकसभेतील डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवार आमने सामने आले. त्यावेळी डॉक्टर कोल्हे यांनी आढळराव पाटलांच्या पाया पडून नमस्कार केला. निवडणुका येतात जातात, पद येतात जातात, पण माणूस टिकला पाहिजे. त्यासाठी वाचा शुद्धी, वर्तन शुद्धी आणि हेतुशुद्धी आवश्यक असल्याचं सांगत महाराष्ट्राचा स्वाभिमान डोळ्यासमोर ठेवून मतदान करा असं आवाहन डॉक्टर कोल्हे यांनी केलंय. एरवी वैयक्तिक टीका करणाऱ्या आढळरावांनी आज मात्र डॉक्टर कोल्हे यांचं संपूर्ण भाषण ऐकलं. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आज राजगुरुनगर तालुक्यातील प्रचार दौऱ्यावर होते. यावेळी अमोल पवार, अशोक खांडेभराड, बाबाजी काळे, आबा धनवटे, अतुल देशमुख, सुधीर मुंगसे, निलेश कड, मयूर दौंडकर, राजमाला बुट्टे पाटील, सोमनाथ मुंगसे, सुधीर भोमाळे, संजय घनवट. वाडा गावात सुरू असलेल्या हरिनाम सप्ताह डॉक्टर कोल्हे आणि आढळराव आमने सामने आले. डॉक्टर कोल्हे ज्यावेळी सप्ताहात पोहोचले त्यावेळी आढळराव पाटील भाषण करत होते. त्यांचं भाषण संपताच कोल्हेंनी पाया पडून त्यांना नमस्कार करत संवाद साधला. त्यानंतर आपल्या भाषणात डॉक्टर कोल्हे म्हणाले, वाचाशुद्धी, वर्तनशुद्धी आणि हेतुशुद्धी महत्वाची आहे. निवडणुका येतात जातात, पद येतात जातात, पण त्यातला माणूस टिकला पाहिजे. हीच भगवंतांची शिकवण आहे. संतांनी प्रत्येकाला आत्मभान दिलंय. महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून मतदान करा असं आवाहन करताना डॉक्टर कोल्हे म्हणाले, देश पुढची पाच वर्ष कोणाच्या हातात राहणार आहे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. दोन हजार चौदाला गॅस सिलेंडरची किंमत चारशे पन्नास रुपये होती. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं, गॅस सिलेंडरला पाया पडा आणि मग मतदानाला जा. आज गॅस सिलेंडरचे भाव हजारोंच्या पुढे गेलेत. त्यामुळे तीन वेळा पाया पडा, मग विचार करून मतदान करा. जेव्हा देश टिकतो तेव्हा धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडे जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्यामध्ये देश लागतो. त्यामुळे देशाच्या भवितव्यासाठी मतदान करा असं आवाहन डॉक्टर कोल्हे यांनी केलंय. एरवी प्रचारादरम्यान वैयक्तिक टीका करणाऱ्या आढळराव पाटलांनी आज मात्र डॉक्टर कोल्हेंचं संपूर्ण भाषण ऐकलं. भाषण संपल्यावर आढळराव पाटील लगेच आपल्या पुढच्या दौऱ्याला रवाना झाले. तर डॉक्टर कोल्हे यांनी सप्ताहाच्या महाप्रसादात पंगत वाटली.